आजच्या युवा एल्गार आघाडी महाराष्ट्र आयोजित मार्गदर्शन शिबिर व कार्यकर्ता मेळाव्यास उपस्थित माझे सर्व भाऊ बहिणींनो, आदरणीय व्यासपीठ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. जल जंगल जमीन, आणि जमीन जर सुटली तर आपलं अस्तित्व काहीच नाही आहे. आणि त्यासाठी त्या काळात प्रथमतः जमिनीसाठी आणि आपल्या संस्कृती संवर्धनाच्या दृष्टीने जो लढा देणार आहे धरती आबा बिरसा मुंडा, राजा हा वंश परंपरागत किंवा कोणाच्या तरी पोटी जन्म येतो, हे सर्व पूर्वीपासूनची जी पद्धत होती ती बदलणारे आणि राजा हा असा वंश परंपरागत किंवा कोणाच्या पोटी जन्माला येत नसून तो मतांच्या आधारे मतपेटीतून जन्माला येतो, ही किमया प्रत्यक्ष करून दाखवणारे क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या सर्वांच्या स्मृतीस प्रथमतः अभिवादन करतो. आणि अचानकच ॲडव्होकेट साहेबांनी, युवा एल्गार आघाडीच्या अध्यक्ष साहेबांनी आत्ता विषय दिला, त्या विषयाकडे वळतो. भाऊ आणि बहिणींनो, विषय मोठा आहे, समाजकारणातून राजकारणाकडे. अर्थातच आता सरांनी जे सांगितलं की डोळस वृत्तीने राजकारणात व्यक्ती असणं, प्रतिनिधित्व असणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने साहजिकच समाजकारण हा सर्वात मोठा विषय आहे. आज आपण माणूस म्हणून जन्मापासून मृत्यूपर्यंत जे सर्व संस्कार आहेत आणि त्यामध्ये जगण्याच्या पद्धती असतील, आपले अधिकार असतील, आपले कर्तव्य असेल, आपली जबाबदारी असेल, ह्या सगळ्यांच्या संबंधित जो विषय आहे, मग तो आरोग्य असो, शिक्षण असो, रोजगार असो, आपला संरक्षण असो, रोटी कपडा मकान पहिल्यापासून सांगतात, पण त्याच्यापुरतं नाही, तर त्याच्या पुढे जाऊन शिक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे, रोजगार हा मुद्दा आहे, संरक्षण हा सुद्धा मुद्दा आहे. तर ह्या बाबतीत ह्या सगळ्या ज्या गोष्टीशी लिंक आहेत, ह्या सगळ्या गोष्टीच्या लिंकमध्ये जे अडथळे येत आहेत किंवा ह्या चांगल्या पद्धतीने जीवन जगण्यासाठी, आरोग्य चांगलं सुदृढ राहण्यासाठी, शिक्षण चांगलं होण्यासाठी, रोजगार, व्यवस्थित जीवन जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागत आहेत, तिथं जे अडथळे येत आहेत, समस्या येत आहेत, त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने काही पद्धती आहेत, त्या पद्धती अवलंबून व्यक्तिगत, संस्था, संघटना, पक्ष, शासन ह्या सगळ्या गोष्टी सोडवणुकीसाठी प्रयत्न करत असतात आणि तिथंच ह्या सगळ्या समाजकारणाचा गाभा आहे. एखादा व्यक्ती सामाजिक कामं करतो म्हणजे नेमकं काय आहे? आता सामाजिक कामाचं जर म्हटलं, व्यक्तिगत कार्य आहे, समुदायाचं सोबत कार्य आहे, सोशल ॲक्शन मुवमेंटचा जो भाग आहे तो आहे, प्रशासनाचा भाग आहे आणि रिसर्चचा, संशोधनाचा भाग आहे. संशोधन, एखादी समस्या उद्भवली तर त्याच्यावर सोल्युशन काय आहे, पर्याय काय आहे, उपाय काय आहे, संशोधन केलं जातं आणि त्यानंतर त्याच्यावर उपचार केले जातात. ही पद्धती असते, ही प्रोफेशनली सोशल वर्कमधली पद्धती आहे. जसं एखादा डॉक्टर एखादा रुग्ण गेल्यानंतर त्याची चाचपणी केली जाते, त्याची सर्व तपासणी केली जाते, नाडी परीक्षण केलं जातं, जीभ आपल्याला डोळे वगैरे सर्व तपासतात. पुन्हा त्यांना जर त्याचा निदान झालं नाही तर रक्त चाचणी केली जाते, आणखीन बऱ्याचशा चाचण्या केल्या जातात आणि नंतर अनुमान काढलं जातं यांना कुठल्या ट्रीटमेंटची गरज आहे. अशाच पद्धतीने समाजकारणाच्या पद्धती आहेत आणि त्या पद्धती अवलंबून सामाजिक कामं बरेचसे लोक करतायत आणि ते यशस्वीसुद्धा झालेले आहेत. पण आपल्या एरियामध्ये जर आपण पाहिलं तर बरेचसे जे प्रोफेशनली सर्व सामाजिक कामं केली पाहिजेत ते होताना दिसत नाही. मला खूप असं कीव येते की एखाद्या शाळेला कॉम्प्युटर दिला, एखाद्या व्यापाऱ्याने भरपूर किंवा एखाद्या सावकाराने आपल्या लोकांना भरपूर लुटलेलं आहे. उदाहरणार्थ वाडीवाल्यांचं घेऊया की चिकू वगैरे काढताना काय सर्व मजुरी किंवा बाकीच्या गोष्टी करताना मजुरी कमी देत आहेत, हा 200-500 रुपये होतात, त्याच्याऐवजी 150 द्यायचे आणि आपलेच पैसे लुटायचे आणि त्यातलाच एखादा कॉम्प्युटर घ्यायचा आणि शाळेला द्यायचा आणि मग तो झाला समाजसेवक. मला हे खूप वाईट वाटतं. खरं म्हणजे माझी डिग्री सोशल वर्कमध्ये आहे, तर कधी कधी वाईट वाटतं की जेव्हा असा समाजसेवक माझ्यासमोर येतो आणि पेपरमध्ये टीव्हीवर येतो त्यावेळेस आमची पूर्णपणे डिग्री खूप कुठेतरी लांब राहते असं वाटतं. पण आज खरी गरज आहे, भले डिग्रीज घेऊन शिकू, म्हणजे ह्या कामाच्या पद्धती आपल्याला अवलंबणं अवलंब करावेत असं मी म्हणत नाहीये, पण निश्चितच काही गोष्टी पुस्तकाच्या रूपाने आहेत, काही गोष्ट फॅक्ट आहेत. हे फॅक्ट सोडवणुकीच्या दृष्टीने आज आपण युवा वर्ग आहोत, ह्या युवा वर्गाने प्रयत्न करावा. त्यासाठी डिग्रीज घ्या असं मी नाही सांगत आहे, पण मी ह्या विषयाकडे जाताना दोन चार गोष्टी निश्चित आपल्यासमोर जे फॅक्ट आहे, वस्तुस्थिती आहे ते मांडू इच्छितोय. मला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न करायचा आहे, इथं सर्वात मोठा युवा वर्ग आहे आणि युवा वर्गाची ताकद आणि शेतकरी आणि महिलांची ताकद ही सर्वात मोठी जगातली ताकद आहे. आज भारतामध्ये आपण जर पाहिलं तर 50% युवा वर्ग आहे.